नमस्कार. नुकतंच नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले. आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत की जी मेजॉरिटी लोक करत नाही. आपल्या बिझनेसमध्ये ही गोष्ट जर तुम्ही केलीत तर तुम्हाला खूप सारे याचे फायदे होणार आहेत. ही गोष्ट खरोखर तुम्ही जर इम्प्लिमेंट करू शकला तर तुम्हाला तुमचे जे काही गोल्स आहेत ते अचीव करायला एक क्लिअर कट रोडमॅप मिळेल. तुमचा जो काही परफॉर्मन्स असतो तो इव्हॅल्युएट करण्याची संधी मिळेल. परफॉर्मन्स इव्हॅल्युएट करत असताना ज्या काही गोष्टी गॅप आपल्याला किंवा चुका मिळतात त्याच्यावर करेक्टिव्ह ॲक्शन्स घ्यायला तुम्हाला मदत होईल. तुमची फायनान्शियल मॅनेजमेंट फार चांगली चांगली होईल याच्यामध्ये. आणि तुमचं जे काही बिझनेस मॉडेल आहे परत त्याच्यावर रिथिंकिंग करण्यासाठी आणि आणखी ग्रोथ अचीव करण्यासाठी, तुमचं प्रॉफिट मॅक्सिमाइज करण्यासाठी ह्याची फार चांगली मदत होणार आहे. आणि ही गोष्ट म्हणजे तुमचा ॲन्युअल बजेट. ही मेजॉरिटी लोक करत नाहीत. वर्षाच्या सुरुवातीलाच एक दोन महिन्यामध्ये आपण जर नेक्स्ट इयरचं बजेट करू शकलो तर तुम्हाला क्लिअर कट एक गाईडलाईन मिळते आणि त्यानुसार आपण काम करायला सुरुवात करत असतो. आणि आपण कुठंपर्यंत आलेलो आहोत, कुठंपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, किती गॅप आहे, याच्यासाठी आपल्याला ॲक्शन प्लॅन जो आहे तो चांगल्या पद्धतीनं तयार करता येतो. आता हे बजेट तयार कसं करायचं किंवा याला दुसऱ्या भाषेत बिझनेस प्लॅन असंही म्हणायला हरकत नाही. मग हे करत असताना काय करावं ह्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. ह्याची या हा जो काही बजेट आहे हे साधारण पाच स्टेपमधनं जात असतं. सगळ्यात पहिली स्टेज जी असते ती तुम्हाला एक गोल सेट करायची गरज आहे. थोडक्यात या वर्षी मला किती पैसे मिळवायचे आहेत, म्हणजेच किती प्रॉफिट मिळवायचं आहे हे पहिला ठरवणं ही पहिली स्टेप असते. पहिली स्टेप ही करत असताना काय करता येईल आपल्याला, तर किती प्रॉफिट मिळवायचा आहे ही अमाऊंट ठरवत असताना वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला विचारात घेण्याची गरज आहे. पहिली गोष्ट काय असते तर आपलं जे काही फॅमिली बजेट आहे ती पहिला करणं गरजेचं आहे. त्याच्यानुसार तुम्हाला किती घरी विड्रॉल्स पाहिजेत, आपलं घर चालवायसाठी आपल्याला किती पैसे लागणार आहेत ही रक्कम ठरवली पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचा अगदी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग, पर्सनल जे काही वेल्थ क्रिएशन आहे याचा पण सध्या विचार झाला पाहिजे. तुम्हाला रिटायरमेंट होताना किती कॉर्पस डेव्हलप करायचा आहे, यानुसार किती सेव्हिंग्ज करायला लागतील, या सगळ्याचा गोष्टीचा विचार करून एक फॅमिली बजेट तयार करणं गरजेचं आहे. This is point number one.
दुसरी गोष्ट, तुम्हाला बिझनेसचे जे काही शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म गोल्स आहेत ते तुम्हाला सेट करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला काही एक्सपान्शन करायचे असतील, काही नवीन ब्रांचेस ओपन करायचे आहेत, काही असेट ॲडिशन करायचे आहे, याच्यावर सगळ्याचा विचार करून आपल्याला किती पैसे लागणार आहेत याचा विचार करून आपल्याला एवढा एवढा प्रॉफिट बाबा मिळवायचा आहे हे आपल्याला ठरवावं लागेल. से फॉर एक्झाम्पल, आपण ठरवलं की मला एक कोटी रुपयाचा प्रॉफिट यावर्षी मिळवायचा आहे. हे झालं आपलं या वर्षाचा गोल. त्याच्यानंतर पुढची स्टेज जी येते ती येते तुमचं रेव्हेन्यू प्लॅनिंग. म्हणजेच रेव्हेन्यू प्लॅनिंगमध्ये आपला सेल्स म्हणजे ज्या ज्या स्ट्रीममधून आपल्याला रेव्हेन्यू येतो ते डिफाईन करायची गरज आहे. म्हणजे समजा तुम्ही प्रॉडक्ट सेलिंगमध्ये असाल तर कुठल्या कुठल्या प्रॉडक्टमधनं किती मी सेल करणार आहे याचं एक बजेटिंग करायची गरज आहे. तुम्ही सर्व्हिसमध्ये असाल तर त्याचप्रमाणे करायचं आहे. वेगवेगळ्या सर्व्हिसेस आपण ज्या देत असतो तर तिथं आपल्याला किती रेव्हेन्यू प्रत्येक सर्व्हिसमधनं मिळवू शकतो आपण, हे काहीतरी एक अझम्पशन घेऊन आपल्याला रेव्हेन्यू प्लॅनिंग करायचं आहे. मग ते product wise, service wise plus segment wise पण करायची गरज आहे. सेगमेंट म्हणजे काय, आपण वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये काम करत असतो, हे आपले काय झाले, सेगमेंट झाले. उदाहरण द्यायचं झालं तर समजा मी टर्नकी प्रोजेक्ट पण घेतोय आणि मेंटेनन्सचे कॉन्ट्रॅक्ट्स पण घेतोय, अशा बाबतीत तुमचे हे दोन सेगमेंट होऊ शकतात. हे एक उदाहरण दिलं. असं आता रेव्हेन्यू प्लॅनिंग झाल्यानंतर फॉर एक्झाम्पल की तुम्ही एक पाच कोटीचा प्लॅन केलात, हा रेव्हेन्यू तुमचा काय झाला, प्लॅनिंग झाला. त्याच्या पुढची स्टेज म्हणजे बिझनेस प्लॅनमध्ये आपण पाच स्टेप ज्या म्हणतोय त्याची थर्ड स्टेज येते रिसोर्स प्लॅनिंग. म्हणजे आपल्याला जो जो काय रेव्हेन्यू आपण टार्गेट ठरवलेला आहे त्या रेव्हेन्यू टार्गेटला जे काही रिसोर्सेस लागणार आहेत त्याचं प्लॅनिंग करणं, म्हणजे त्याची लिस्टिंग करणं, त्याचं वर्किंग करणं ही या स्टेजमध्ये येतं. मग समजा आपल्याला रेव्हेन्यू टार्गेट जर आपण एक्स वाय झेड ठरवलं असेल त्याच्यासाठी काय काय रिसोर्सेस लागणार आहेत. फॉर एक्झाम्पल, कदाचित मला मार्केटिंग टीम वाढवावी लागेल, सेल्सची टीम वाढवायला लागेल. तर आता माझ्याकडे एक दोन तीन लोक काम करत आहेत, अजून चार मला रिक्रूट करायला लागणार. म्हणजे काय झाले, त्यांचा एक्सपेन्स जो काय सॅलरी आहे, त्यांचं ट्रॅव्हलिंग आहे, हा एक्सपेन्स तिथे आला. आता जे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असतील त्यांना कदाचित काय कपॅसिटी वाढवायला लागणार असेल, एक दोन मशीन आपल्याला इन्स्टॉल करायला जर लागणार असतील तर त्याचा खर्च आला. असे जे काही ह्या रिसोर्सेस लागणार आहेत त्याचं प्लॅनिंग केल्यानंतर त्याला रिस्पेक्टिव्ह कॉस्ट काय येणार आहे ह्याचं वर्किंग होणं गरजेचं आहे. आणि आता चौथी स्टेज जी येते ती म्हणजे तुम्हाला टोटल या प्लॅन अचीव्ह करायला टोटल इन्व्हेस्टमेंट काय लागणार. स्वाभाविकच जेव्हा आपण हायर रेव्हेन्यूचा टार्गेट करतो तेव्हा रिसोर्सेस जास्त लागतात, म्हणजे तुमचा खर्च वाढत असतो, इन्व्हेस्टमेंट वाढत असते. या सगळ्याला टोटल पैसे नेक्स्ट इयरमध्ये किती लागणार आहेत हे आपल्याला काढणं गरजेचं आहे. मग जेव्हा तुम्हाला पैसे किती लागणार आहेत हे काढून झाल्यानंतर स्वाभाविकच काय होणार आहे, त्याची प्रोव्हिजन आपण कशी करणार.
ते जे काय आपल्याला पैसे लागणार आहेत त्याची प्रोव्हिजन आपण कशी करणार याचं आपल्याला उत्तर मिळवावं लागेल. मग <clears throat> समजा एक्स वाय झेड आपल्याला एक पन्नास लाख रुपये लागणार असतील तर पन्नास लाखापैकी माझ्याकडे स्वतःकडे आता बिझनेसमध्ये किती आहेत, किती सरप्लस आहे, ते मी जे गुंतवू शकतो ह्याचं आपल्याला काम येईल. समजा शॉर्ट पडत असतील तर आपल्याला दुसरीकडनं उभा करायला लागतील. मग एकतर ॲडिशनल कॅपिटल आणायला लागेल किंवा बँकेकडनं लोनच्या स्वरूपात आपल्याला ती मदत घ्यावी लागेल. त्याचं प्लॅनिंग होईल. म्हणजे लोन जर आपण घेणार असू तर त्याची प्रोव्हिजन आली आणि त्याचं काय झाली, त्याला येणारी ॲडिशनल कॉस्ट आपण स्वाभाविकच ह्याच्यामध्ये विचार होणार. मग त्याला येणारा इंटरेस्ट, स्वतःचा आलेलं मार्जिन, ह्या सगळ्याची जोडणी झाल्यानंतर ही सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र कंपाईल करणं गरजेचं आहे. यातून तुम्हाला काय मिळेल, किती इन्व्हेस्टमेंट लागणार, किती रेव्हेन्यू होणार आणि पूर्ण माझ्या वर्षभरात माझ्या बिझनेसचा किती एक्सपेन्स होणार, जेणेकरून किती प्रॉफिट उरेल, याचं बजेटिंग आपल्याला नीटपणे करता येईल. ही झाली चौथी स्टेज. आता पाचवी स्टेज म्हणजे परत काय होणार आहे, ह्याचा लूप तयार होईल. म्हणजेच काय, पहिल्या स्टेजमध्ये आपण जे काही गोल सेट केलं होतं, फॉर एक्झाम्पल आपण म्हणालो होतो की एक कोटीचा प्रॉफिट आपल्याला मिळवायला लागणार आहे. मग हे सगळं वर्किंग झाल्यानंतर आपल्याला किती प्रॉफिट होणार हे जेव्हा दिसायला लागेल तेव्हा आपल्याला कळेल की आपण एक कोटीच्या जवळ आहे, पुढं आहे का मागे आहोत. त्यानुसार समजा आपल्याला असं वर्किंगमध्ये दिसते की हे वर्किंग मला दाखवते की साठ लाखाचा प्रॉफिट होणार आहे. त्या केसमध्ये आपण काय करणार, स्वाभाविकच हे जे काय रेव्हेन्यू पासून आपण स्टार्ट केला होता तो आपल्याला चेंज करावा लागणार. परत साठ लाखाचा प्रॉफिट एक कोटीला कसा जाईल ह्याच्यानुसार सगळं वर्किंग आपलं हे परत रिवाईज करावं लागणार. मग ही सगळी प्रोसेस तुम्हाला खूप ठिकाणी मदत करणार आहे. म्हणजे कसं की तुम्हाला आपोआपच एक फोकस्ड काम करण्यासाठी ही गोष्ट मदत करेल. कुठल्या रेव्हेन्यूमध्ये, कुठल्या प्रॉडक्टमध्ये, कुठल्या सर्व्हिसमध्ये मला जास्ती मार्जिन राहतंय, जास्ती प्रॉफिट होतो, जेणेकरून ती लाईन किंवा व्हर्टिकल वर मी जोर देऊ शकेन, जेणेकरून माझी प्रॉफिटेबिलिटी वाढेल. किंवा कुठल्या कॉस्ट माझ्या एक्सेस होत आहेत आणि कुठल्या ठिकाणी मी हे सगळं कर्टेल करू शकतो, जेणेकरून माझा प्रॉफिट हा साठ लाखावरनं एक कोटीपर्यंत जायला लागेल. समजा कुठल्या कुठल्या एरियामध्ये माझा रेव्हेन्यू वाढवला तर ह्या सगळ्या गोष्टी मला माझे हे सगळं गणित बसेल, ह्याची गाईडलाईन ह्या सगळ्यामध्ये आपल्याला क्लिअर कट मिळू शकेल. त्यामुळे मित्रांनो, बजेटिंग हे अतिशय इम्पॉर्टंट असतं. हे सगळे अगदी भारत सरकारपासून आणि मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या ज्या यशस्वी झालेल्या आहेत त्यांनी अगदी हे काटेकोरपणे पाळलेलं असतं. आणि बजेट झाल्यानंतर थ्रूआउट इयर, वर्षभरात त्या बजेटच्या अगेन्स्ट आपण कुठं कुठं आलेलो आहोत ह्याचं अनालिसिस होतं. त्याला व्हरायन्स अनालिसिस असं म्हणतात. एखादी गोष्ट बजेटनुसार वाढली तर का वाढली, एखादी गोष्ट कमी झाली तर का कमी झाली, ह्याचं अनालिसिस थ्रूआउट the year केलं जातं. तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी आपल्या टार्गेटवर आपण काय करत असतो, लवकरात लवकर आपण पोचू पोचत असतो आणि या सगळ्या गोष्टीची मदत आपल्याला यश मिळवायसाठी होत असते. त्यामुळे बजेट सिस्टीम प्रत्येकानं इम्प्लिमेंट करायची खरं म्हणजे गरज आहे आणि ती नक्की करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कन्सिस्टंट एक्झिक्युशन ही सगळ्यात ह्याच्यातला महत्त्वाचा आणि सक्सेस देणारा जर फॅक्टर कुठला असेल तर एक्झिक्युशन हा आहे. तर प्रत्येकानं बजेट सिस्टीम नीट शिकून घ्या, इम्प्लिमेंट करा आणि यशस्वी व्हा. Thank you, thank you very much.